कधी कधी कंटाळा आला स्वयंपाकाचा, असं पटकन जे जे अवेलेबल आहे घरात ते टाकून आपण असा भात तयार करू शकतो. नमस्कार, आज आपण शिकूयात भाताचाच एक प्रकार. बरेचदा काय होते की दुपारचं आपलं अन्न उरलं असते आणि सायंकाळी थोडंच करायचं असतं, किंवा कधी कधी जॉब करणाऱ्या ज्या गृहिणी आहेत त्या थकून येतात आणि मग कंटाळा येतो स्वयंपाक करायचा, किंवा बरेचदा स्वयंपाकवाल्या मावशी येत नाहीत. अशा वेळी मग काय करायचं, झटपट आपला भात करायचा. तर भात आपण अनेक प्रकारे करू शकतो. जसं मसाला भातमध्ये तुम्ही अनेक प्रकार करू शकता, मसाला खिचडी करू शकता किंवा आलू भात, वाटाणे भात असे अनेक प्रकार करू शकतो आपण. त्यातलाच आज आपण एक भात करतोय, तो म्हणजे काजू भात. तशाच पद्धतीने करायचं आहे, फक्त आपण याच्यामध्ये काजूचा वापर करणार आहोत. तर तो कसा करायचा ते बघूयात. विशेषतः म्हणजे ज्या नवशिक्या मुली आहेत, ज्यांना खरंच म्हणजे वेळ नसतो शिक्षणामुळे किंवा ज्या घराच्या दूर घरापासून दूर राहतात, अशा मुलींसाठी हे उत्तम आहे. किंवा जी मुलं त्यांना कुठेतरी बाहेर राहावं लागतं जॉबसाठी, त्यांना हॉस्टेलवर राहावं लागते किंवा रूम घेऊन मुलं राहतात, त्यांच्यासाठी हा उत्तम उपाय आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारे भाताचे प्रकार करून ते खाऊ शकतात. चला तर बघूया याची रेसिपी काय करायची आणि कसा करायचा तो. आता आज आपण असाच एक प्रकार करतोय, तो म्हणजे काजू भात. याच्यासाठी एक पळीभर साधारण तेल टाकायचं आपल्याला. तेल गरम करायचं आहे, कुकरमध्ये करा किंवा तुम्ही गंजात किंवा कढईत पण करू शकता. थोडी मोहरी टाकायची आहे, छोटा एक चमचा जिरं. गॅस कमी करून देऊ आपण. चिमूटभर हिंग, एक दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत मी, दोन इलायच्या, एक चार पाच लवंगा, साधारण आठ दहा मिरे आणि याच्यामध्ये दहा ते बारा काजू घालायचे. काजू शक्यतो ताजे घ्यायचे, फ्रेश बघून घ्यायचे, कारण काजूमध्ये बरेचदा किडक पण असतात आतमध्ये. हे छान तेलात होऊ द्यायचं आपल्याला. बरेचदा संध्याकाळी कंटाळा येतो स्वयंपाकाचा, मग अशा वेळी मसाला भात, मसाला खिचडी असे प्रकार आपण करत असतो. तर आज आपण त्यातल्या त्यात एक वेगळा प्रकार करतोय, तो म्हणजे काजू भात. आता याला छान परतून घ्यायचं आहे तेलात. याच्यामध्ये घालायचे आपल्याला थोडे हिरवे वाटाणे आणि एक अर्धा गाजर घालते मी, मोठा आहे म्हणून, छोटा असेल तर एक घाला. जे घरात अवेलेबल असेल ते बटाटा, कोबी काही पण टाकू शकता तुम्ही. सगळ्या भाज्यांचा पण आपल्याला म्हणजे अर्क याच्यामध्ये उतरतो आणि सगळ्या भाज्यांमधले घटकही मिळतात. जे आपल्या घरात सहज उपलब्ध असेल ते टाकायचं आणि झटपट भात तयार करायचा. कुकरमध्ये लावून दिलं की तो होत राहतो आणि आपण दुसरीकडे आपले दुसरे कामं करू शकतो किंवा आराम करू शकतो थकून आल्यावर.
आता आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची याच्यामध्ये. आणि हे तांदूळ जे आहेत हे धुवून भिजत ठेवले होते थोडा वेळ, म्हणजे धुवून पंधरा ते वीस मिनटं मी याला असेच ठेवले होते. आता हे तांदूळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे छान परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट घातलं नाही, कारण दोन हिरव्या मिरची आणि मिरे पण घातले आहेत मी. तर लाल तिखट तुम्ही ऐच्छिक आहे, तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. तर याच्यामध्ये बिर्याणी मसाला म्हणा किंवा पुलाव मसाला म्हणा तो टाकू शकता तुम्ही. आणि थोडा गरम मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा मीठ टाकलं आहे मी आणि एक छोटा चमचा साखर. आपली मीडियम जी वरण जेवायची वाटी असते त्या वाटीने एक वाटी हे तांदूळ घेतले आहेत मी. तुमच्याकडे किती क्वांटिटी हवी त्यानुसार तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे पाणी. तर भाताला पाणी किती असावं, कुकरमध्ये तर बहुतेक मुलींना जमते, पण गंजात किंवा कढईत करताना प्रॉब्लेम येतो पाण्याचा. भातामध्ये नेहमी साधारण एक इंच वर असेल एवढं पाणी ठेवायचं, म्हणजे आपल्या तांदूळापेक्षा एक इंच आपलं पाणी वरती असायला पाहिजे. तर याला साधारण मी एक ग्लास पाणी घातलं. तर तांदूळ जुना आहे की नवा त्याच्यावर पण डिपेंड असते. तर तांदूळ जुना असेल तर पाणी थोडं जास्त लागेल आणि तांदूळ जर तुमचा नवीन असेल तर तुम्हाला पाणी थोडं कमी लागेल. आता आपण याला तीन शिट्ट्या काढून घेऊया. एक पंधरा मिनटं आपण याला मीडियम गॅसवर होऊ देऊ. तीन शिट्ट्यांमध्ये भात छान होतो आपला. चला बघूया भात झाला का आपला. बघा आपला भात रेडी आहे. आता आपण ह्याच्यावर टाकू थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा खोबरा किस. याच्यामध्ये तुम्ही काप पण टाकू शकता खोबऱ्याचे. भात करताना तो पण ते काप पण छान लागतात, किंवा असा थोडासा खोबरा किस टाकायचा. बघा आपला आता भात रेडी आहे. आता याला आपण सर्व करूया. तर काढून घेऊया आपण याला वाट्यामध्ये. बघा अजिबात खाली पण लागला नाही आपला भात आणि पाणी आपलं वरती बरोबर झालं आहे. बघा खाली बुडाला अजिबात लागला नाही. बघा दिसतंय कुकरला अजिबात लागला नाही. तीन शिट्या होऊ द्यायच्या, भात आपला एकदम छान शिजून तयार. झटपट आपला मसाला भात किंवा ज्याला आपण काजू भात म्हणू तयार झाला आहे. कधी कधी कंटाळा आला स्वयंपाकाचा, असं पटकन जे अवेलेबल आहे घरात ते टाकून आपण असा भात तयार करू शकतो. हा भात तुम्ही कुकरमध्ये लावा किंवा गंजात किंवा कढईत पण असा करू शकता. अगदी परफेक्ट प्रमाणात तयार झाला आहे. भात करताना एक लक्षात ठेवायचं कुठलंही की पाणी त्याच्या वरती एक इंच साधारण असलं पाहिजे. बघा अजिबात कुकरला लागला नाही किंवा कच्चाही राहिला नाही. तांदूळ जे तुमच्या घरात आहेत ते तुम्ही जर अवेलेबल आहेत ते वापरू शकता. जे माझ्याकडे होते तेच मी वापरले आहेत. जरुरी नाही की बासमतीच पाहिजे.
आपल्याकडे जे आहे ते झटपट टाकायचं आणि पटापट टेस्टी डिश तयार करायची. या भातासोबत तुम्हाला तुम्ही पाहिजे तर मठ्ठा करा किंवा कढी करा किंवा फोडणीचं ताक करा, पापड लोणचं जे तुम्हाला आवडेल ते सहज पटकन उपलब्ध असेल ते घ्यायचं आणि जेवायचं झटपट. आपणही जेवायचं आणि कुटुंबालाही पटकन जेवू घालायचं. थकून आली, करत नाही, वेळ नाही असं कारणं न देता पटापट जर असं केलं तर आपल्या कुटुंबाला ताजं आणि टेस्टी मिळते. करून बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.